दत्तगुरु फॅमिली पंजाबी रेस्टॉरंट व चायनीज सेंटर, मराठा चौक, अकोला रोड, दिग्रस. दिग्रस शहरात प्रथमच संपूर्ण नेपाळी स्टाफसह शुद्ध शाकाहारी भोजनालय सुरू झाले आहे. आमच्या इथे तंदुरी नान, तंदुरी कुलचा, व्हेज हंडी, व्हेज कोफ्ता, आलू पराठा, छोला भटुरा, पुलाव, व्हेज बिर्याणी, दाल तडका, पनीर बटर मसाला, पावभाजी, गार्लिक नान, फास्ट फूड व चायनीज मध्ये Manchurian noodles, veg fry rice, special थाली असे विविध प्रकारचे जेवण मिळणार. फॅमिली करिता बसण्याची व्यवस्था, पार्टी करिता हॉलची व्यवस्था, शुद्ध फल्ली तेल मध्ये बनवलेले जेवण तयार मिळेल. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर अजय बाजोरिया, अभय बाजोरिया, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. आरोग्यधाम हॉस्पिटल दिग्रसच्या पाच डॉक्टरांविरोधात विविध गुन्हे दाखल करण्याचे दिग्रस न्यायालयाचे आदेश. ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांच्या युक्तिवादावर न्यायाधीश बी एस जगदाळे यांनी दिला आदेश. कॉम्रेड पुंडलिकराव गावंडे यांनी तेवीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी आरोग्यधाम हॉस्पिटल दिग्रस येथे माहितीच्या अधिकाराअंतर्गत कोविड रुग्णाची माहिती मागितली असता आरोग्य धाम हॉस्पिटलकडून कोविड संबंधी सर्व माहिती शॉर्ट सर्किटमुळे जळून खाक झाल्याचे लेखी कळवले. परंतु आरोग्यधाम हॉस्पिटलने आग लागल्याची माहिती पोलीस स्टेशन दिग्रसला दिली नाही. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी आरोग्यधाम हॉस्पिटलने कोविड रुग्णाकडून किती जास्तीचे पैसे घेतले याची चौकशी करण्याकरिता एस आर जाधव यांची नेमणूक केली असता आरोग्यधाम हॉस्पिटलने एकूण तीन लाख सव्वीस हजार आठ रुग्णाकडून जास्तीचे घेतले. यावर जिल्हाधिकारी यांनी आरोग्यधाम हॉस्पिटलला जास्त घेतलेले रुग्णाचे पैसे परत करण्याचे आदेश दिले, परंतु रुग्णांना पैसे परत मिळाले नाही. याबाबत कॉम्रेड पुंडलिकराव गांडे यांनी दिग्रस पोलीस स्टेशनला तक्रार दिली, परंतु परंतु पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. तसेच ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांच्या मार्फत आरोग्यधामला नोटीस दिली असता त्याला केराची टोपली दाखवली इत्यादी कारणामुळे संत श्री रामराव महाराज आरोग्यधाम हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर येथील doctor Sandeep Dudhe, doctor Prashant Rokade, doctor Ashish Shejpal, doctor Shyam Jadhav व डॉक्टर श्रीकृष्ण पाटील यांच्या विरुद्ध कलम चारशे सतरा, चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चारशे बहात्तर, एकशे वीस, एकशे अठ्ठ्याऐंशी व कलम एक्कावन्न ख अंतर्गत फौजदारी न्यायालयीन कारवाई करण्याकरिता याचिका दाखल केली असता फिर्यादी व साक्षीदार यांच्या बयानाचे अवलोकन करून तसेच दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ संजय सोनवाल यांच्या युक्तिवादानंतर न्यायाधीश बी एस जगदाळे यांनी doctor Sandeep Dudhe, doctor Prashant Rokade, doctor Ashish Shejpal, doctor Shyam Jadhav व डॉक्टर श्रीकृष्ण पाटील यांच्या विरुद्ध चारशे सतरा, चारशे वीस व चारशे अडुसष्ट अन्वये अधिशिका काढली आहे.
याबाबत डॉक्टर संदीप दुर्ने यांना विचारणे केली असता आम्हास दिग्रस न्यायालय दिग्रस न्यायालयात प्रकरण सुरू आहे याची पुसटशी कल्पना सुद्धा नव्हती. तसेच जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशानुसार सर्व कोविड रुग्णांना पर पैसे परत केल्याचे म्हटले आहे. अफजल खान ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.